नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. केंद्रीय मंत्री आदरणीय रामदास आठवले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आठवले साहब आगे बढ़ो, पप्पू कागदे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. अंकुशजी गायकवाड अंकुशजी गायकवाड.
अमर रहे.
आज आपण जर बघत असाल, या डोंबिवली शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं वारं पसरलं युवकामध्ये आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने या डोंबिवली शहरामध्ये मोठ्या संख्येने युवकांची एक मेगा भरती सुरुवात केली आम्ही. आणि या डोंबिवली शहराचं नेतृत्व आमचे ठाणे जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय आमचे तुमच्या आमच्या सर्वांचे परिचयाचे आणि आमच्या जवळचे मित्र आदरणीय माणिकरावजी उघडे साहेब, त्याचप्रमाणे या युवकांच्या भरतीसाठी आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मीनाताई साळवे, त्याचप्रमाणे या डोंबिवली शहराचं नेतृत्व करणारे आमचे युवकाचे डोंबिवली शहराध्यक्ष विकासजी खैरनार साहेब आणि त्याचप्रमाणे या डोंबिवली शहराचे नवनिर्वाचित, ज्यांनी या डोंबिवली शहराची खरोखर धुरा चालवत होते, ते आमचे दि प्रेरणास्थान दिवंगत लोकनेते अंकुशजी गायकवाड साहेब यांचे पुतणे रवी गायकवाड यांनी या रिपब्लिकन पक्षामध्ये अंकुश गायकवाड जसे हक्क चालवायचे असा त्यांनी रिपब्लिकन पक्षाचा वारसा खांद्यावर घेण्याचं काम त्यांनी या डोंबिवली शहरात चालू केलं, असे आमचे ते युवकांचे कार्याध्यक्ष रवी गायकवाड. त्याचप्रमाणे असंख्य या युवकांची जी भरती आहे ती युवकांची भरती या ज्या म्हणजे ज्यांनी प- ज्या आम्हाला पदं द्यायची आहेत, ज्यांच्या नियुक्ती करण्याचे आदेश ठरलेले आहेत, ते आमचे युवकांचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब यांच्या सल्ल्याने सुद्धा आम्ही आणि जिल्हाध्यक्ष संग्राम मोरे साहेब, आम्ही कालच दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पप्पूजी कागदे यांची भेट घेतली आणि ते लवकरच या ऑफिसचं ओपनिंगसुद्धा करणार आहेत. मला वाटते पुढच्या हप्त्यात ती तारीख घेणार आहेत त्यापूर्वी त्यांनी आदेश सोडलेले आहेत की युवकांचा मोठा मेळावा मेळावासुद्धा तुम्ही द्या, म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व युवकांची पहिले डोंबिवली शहराची सर्व कार्यकारिणी घोषित करतोय. या ठिकाणी सर्व जमले आमचे त्याचप्रमाणे आमचे डोंबिवली शहराचे उपाध्यक्ष आहेत आमचे सिद्धार्थ बलखंडे आहेत, जुने जाणते कार्यकर्ते आहेत शिवाजी वाटोळे आहेत, त्याचप्रमाणे आमचे वा हनुमते साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे वसंतजी टेकाळे साहेब या ठिकाणी या यु युवकांना प्रोत्साहन देण्याकरिता उपस्थित आहेत, मंगेश कांबळे आहेत, डॉक्टर संदीप पायकराव आमचे व आपल्या डोंबिवली शहराचे नवनिर्वाचित सचिव आदरणीय ॲडव्होकेट सुभाषजी मोरे साहेब, सुभाषजी आंबोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना युवकांना प्रोत्साहन देण्याकरिता ही युवकांची मेगा भरती या ठिकाणी करण्यात येते. माझं सर्वांना एकच आव्हान आहे युवा भरतींना की आठवले साहेबांचे हात आपल्याला मजबूत करण्याकरिता आणि येत्या या महापालिकेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आणि सर्वांनी सर्व युवकांची भरती मोठ्या प्रमाणात करून या निवडणुकीला युवकांचा मोठ्या संख्येने त्यांना निवडून आणायचं आहे आणि याचं मी जाहीर करतो. आणि महापालिकेत येत्या कमीत कमी सात ते आठ युवकांचे नगरसेवक गेले असं मी जाहीर करतो आणि ही माझी थोडक्यात ही प्रस्तावना संपवतो. आणि पुढील जे वाटपाचा पद वाटपाचा जो कार्यक्रम आहे, जे घोषित करायचे आहेत पदं, ते आमचे आदेश देतील आमचे माणिकजी उघडे साहेब, त्याचप्रमाणे विकासजी कायदा आणि आमचे युवाचे कार्याध्यक्ष रवीजी गायकवाड आहेत.
तुम्ही आदेश, तुम्ही नाव घ्या, त्यांच्याकडे द्या.
आणि हां.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब तसेच युवा आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे सर्वांचे लाडके धडाडीचे नेते पप्पूजी कागदे साहेब, त्याचप्रमाणे या कल्याण डोंबिवली युवाचे जिल्हा अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संग्रामजी मोरे साहेब यांच्या आदेशान्वये आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी डोंबिवली शहर अध्यक्ष माननीय दिवंगत अंकुशजी गायकवाड साहेब यांच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये युवकांचे पदवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या युवकाच्या पदवाटपाबाबत सांगायचं असं आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये डोंबिवली शहराचे अध्यक्ष माननीय अंकुश गायकवाड यांनी भरपूर असं भरभरून काम केलेलं आहे आणि त्यांच्या पाठी मोठ्या प्रमाणे युवक असे युवकांचं संघटन होतं आणि याच युवकांच्या संघटनाच्या बळावरती अंकुशजी गायकवाड यांनी तळागाळातील लोकांना मदत करण्याचे काम केलेले आहे आणि त्यांचाच वारसा पुढे घेऊन चालण्यासाठी आमचे दिवंगत अंकुश गायकवाड यांचे पुतणे माननीय रविशेठ गायकवाड यांनी हा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांचा पदभार त्यांना मिळावा यासाठी त्यांनी फार प्रयत्न केला आणि त्या पाठी त्यांनी संघर्षसुद्धा केला आणि काही लोकांनी त्यांना पदासाठी विरोध केला. विरोध एवढा होता की त्यांना पदामध्ये कुठल्याही पदावर, पक्षामध्ये कुठल्याही पदावर काम करण्याची संधी मिळणार नाही इतक्या टोकाच्या भूमिकेमध्ये गेला होता. परंतु हे सर्व घडामोडी चालत असताना या ठिकाणी माणिकराव उघडे साहेबांना असं लक्षात आलेलं आहे की कुठेतरी आपण रवी गायकवाड यांना त्यांना अंकुश शेठ यांच्या कार्याला आणि रवी गायकवाड यांना न्याय दिला पाहिजे या उद्देशाने त्यांनी एक मोठी जबाबदारी स्वीकारून, तसेच मोठं संकट स्वीकारून असं म्हणलं तरी मोठ्या म्हणजे धाडसीचा असा निर्णय घेऊन त्यांनी हा रवी गायकवाड यांना पक्षामध्ये सक्रियपणे काम करण्याची संधी उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केला आणि नुसता प्रयत्नच केला नसून त्याला यशस्वीरित्या कार्य म्हणजे रिअलाइजमध्ये त्याला करून आणलेलं आहे त्यांनी आणि हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून हे जे पदं वाटप झाले तर रवी गायकवाड यांना जे डोंबिवली शहर कार्याध्यक्ष पद दिलेले युवाचं, हे याला असं अनन्य साधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळं हे जे पदवाटपचा जो कार्यक्रम आपण बोलतो की पदामध्ये काय, पक्षामध्ये काय, तर याचा आता आपल्याला लक्षात आलं असेल की मोठा संघर्ष करावा लागतो या पदासाठी. आणि पदं मिळाल्याच्या नंतर आपण शांत न बसता त्या पदाला आपण आपल्या कार्यातून न्याय दिला पाहिजे. याच उद्देशासाठी रवी गायकवाड सुद्धा हे पक्ष पदासाठी झटत होते आणि आज खऱ्या अर्थाने माणिकराव उघडे साहेबांनी त्यांना संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मला सुद्धा त्यांनी युवकांमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि याच्या पुढे जसं की राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब आणि आपले ॲडव्होकेट संग्राम बाबा मोरे जे जिल्हाध्यक्ष आहे यांचे ज्या विचार होते की लवकरात लवकर आपण डोंबिवली शहरामध्ये मोठे युवकांचे एक फळी निर्माण करूया, एक मोठी ताकद निर्माण करूया. की भारतामध्ये आपण जर पाहिलं तर एक युवा शक्ती आहे मोठी, परंतु सर्व ती विखरलेली आहे. आणि त्याच त्याचाच एक भाग म्हणून आम्ही डोंबिवली शहरातले सर्व युवक एकत्र करण्यासाठी, निळ्या झेंड्याखाली एकत्र करण्यासाठी हा एक प्रयत्न केलेला आहे. आणि आज युवक आघाडीचे आम्ही पदं जाहीर करत आहोत. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक ठाणे प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय माणिकराव उघडे साहेब, तसेच आमचे युवाचे शहर अध्यक्ष वि विकासजी खैरनार साहेब यांच्या साक्षीने, तसेच महिला जिल्हा अध्यक्ष आमच्या मीनाताई साळवे साहेब मॅडम यांच्या साक्षीने आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ आपले वसंतराव टेकाडे साहेब आहेत, बलखंडे साहेब आहेत, वाकचौरे काका आहेत, आपले अनोते साहेब आहेत, वाकचौरे साहेब आहेत, मंगेश कांबळे यांना या ठिकाणी डोंबिवली शहर उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. तरी त्यांना विनंती करतो की आपले नियुक्तीपत्र मान्यवरच्या हस्ते स्वीकारावे.
उपस्थित सर्व आपल्या युवकांना सर्व माझा प्रथम जय भीम. आज आपल्या या ठिकाणी आदरणीय आपले तारडे साहेब यांनी प्रस्तावना केलेली आहे आणि यांनी थोडं त्याच्यात आपल्या सूचना म्हणून त्यांनी आपलं प्रस्तावनेमधून ॲडव्होकेट सुभाष सांगोडे साहेब यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. खरं तर आज आपण या ठिकाणी असा एक अतिशय छोट्या खाणी का होईना एक नियुक्तीपत्रांचा सोहळा आयोजित केलेला आहे. याचं कारण एक आहे की आपल्या डोंबिवलीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मानणारा वर्ग आहे, आदरणीय आठवले साहेबांवर प्रेम करणारा वर्ग आहे आणि त्या त्या प्रेमाखातीर आपण अनेक वर्षे आपल्या पक्षामध्ये जी मरगळ आलेली आहे ती युवकांच्या माध्यमातून मला वाटतं पुढे भविष्यामध्ये एक चांगलं संघटन होईल. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी युवारत्न करत असताना आपल्या आठ डोंबिवलीमध्ये ज्या युवकांना आपण ही पदं वाटतोय, मित्रांनो, ही पदं अंगाला लावायची नाही तर सामाजिक बांधिलकी म्हणून पावला पावलावर अन्याय आहे तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही पदं तुम्हाला दिली जात आहे. आपल्या गावखेड्यात असू द्या, साकेत असू द्या, वस्तीत असू द्या, आपल्या भागामध्ये कुठेही कोणावर अन्याय झाला तर स्वतः ती बोलवण्याची वाट न बघता आपण धावून गेलं त्याला कार्यकर्ता म्हणतात. नाही तर मला आमंत्रणच आलं नाही, मला फोनच केला नाही, ह्या भानगडीत कार्यकर्त्यांनी पडू नये. आपल्याला कळलं <clears throat> एका शोषित माणसावर अन्याय होतो आणि तिथे तात्काळ जाऊन धावून जाण्याचा हा परम कर्तव्य आहे आपल्यावर. मग ती व्यक्ती कोणी असेल तर बघायचं नाही, कारण ज्याच्यावर अन्याय होतो ती अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून मिळालेली आहे आणि आपण अन्यायाविरुद्ध लढणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे अन्याय कोणावर समोरच्यावर होतो हे महत्त्वाचं नाही, ज्याच्यावर अन्याय होतो त्याची बाजू घेऊन आपण त्याला न्याय मिळवून देण्यासाठी हे आपण या ठिकाणी पद आहे. अत्यंत मला अत्यंत आनंद वाटतोय, आपल्यासारखे डॉक्टर आपल्याबरोबर आहेत, आता वकील आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने संघटन करणारी तरुण पिढी आहे. आणि वेळोवेळी तुम्हा आम्हाला सर्वच आम्ही तुम्हाला मार्गदर्शन सतत करत जाऊ. आपला युवकांचे अध्यक्ष वि विकासजी खैरनार अत्यंत डॅशिंग आहेत, एक मोठं संघटन आपल्या शहरात करते. आता विकासला जोडीला रवी गायकवाडसुद्धा आलेले आहेत, बाजूला त्यांच्या वकील आहेत, तिकडनं डॉक्टर आहेत, नितीनसारखा आहे, मंगेशसारखा कार्यकर्ता आहे, आज आमचा अशोकसारखा कार्यकर्ता आहे आणि सगळेजण एक आपल्याला सहकार्य करणारे आहेत. मार्गदर्शन करण्यासारखे आमचे टेकळे आहे, मी आहे, बलखंडे आहेत, हनवते आहे, शिवाजीराव वाटोरे आहेत, वाघचौरे काका आहेत, हे सगळे आपण आपल्या जिल्हा अध्यक्ष मीनाताई साळवे आहेत, समाधान तारडे आहेत. आपण सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणानं भविष्यकाळात उभं राहू. मात्र तुम्ही सुद्धा कुठल्याही प्रकारची पक्षाला आणि आपल्या समाजाला तुम कुठल्याही प्रकारची मानहानी होणार नाही किंवा आपल्यापासून कुठलंही कृत्य घडणार नाही अशी याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची. आणि मी तुम्हाला वेळोवेळी नंतरच्या पुढच्या काळात आपण काही सूचना नंतर करत जाऊ, पण वेळेच्या वेळेला आपण जे काही पद दिलं त्या पदाचा स्वीकार करून चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा तुमच्या हातातून घडो. आणि तुम्ही स्वतः काम केलं तुमची स्वतःचं नाव वाढणार, तुम्ही स्वतःची प्रतिष्ठा तुम्ही जपायला पाहिजे. भविष्यामध्ये चांगलं एक नाव आपल्याला करता येईल. तारड्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या युवकांच्या माध्यमातून तीन सात ते आठ नगरसेवक गेले पाहिजे, शंभर टक्के जातील आपण चांगली बांधणी केली तर. या शहरामध्ये एकशे तेहतीस नगरसेवक जिल्ह्यामध्ये, त्याच्यातले आपले पाच सात आठ लोक तर गेलेच पाहिजे ना. तर अशा पद्धतीची युवा रचना करणार आहे. आमचा अत्यंत मनोज बैसाण्यासारखा कार्यकर्ता, अत्यंत खूप जवळचा कार्यकर्ता आपला, अनेक वर्ष आपल्याबरोबर त्यांनी लहानपणापासून म्हणजे काय खुर्ची असेल काय टेबल असेल उचलण्यापासून तो आणि सांगेल ते काम मना प्रामाणिकपणानं करतो, कधी त्यांनी पदाची अपेक्षा नाही केली. तर आता आपण त्यांना ह्याच टीममध्ये मोठ्या एका डोंबिवली शहराच्या टीममध्ये त्यांचीसुद्धा आपण भर घेतलेली आहे. तर मला वाटतं प प्रथम आपण या ठिकाणी ज्यांच्या हस्ते आपण पद देणार आहेत ते आपले ज्येष्ठ आर पी आयचे नेते हनवते साहेब, ज्येष्ठ आपले बलखंडे साहेब आणि सिद्धार्थ बलखंडे साहेब यांनीसुद्धा पुढे यावा आणि आमचे ज्येष्ठ टेकाळे साहेब, आमचे वाटोरे साहेब आणि मी स्वतः ताई, आपण सगळ्यांनी त्यांना एक नाव घ्या, तुम्ही त्यांच्या हस्ते पत्र देते घ्या. या या या.
इथे उभं राहा.
जाऊ द्या, जाऊ द्या. या.
या मंगेश,
डोंबिवली शहर उपाध्यक्ष
इकडे ना कांबळे साहेब, इकडे या.
या. टाळ्या वाजवा त्यांच्या, स्वागत करा. या, मंगेश इथे उभे राहा.
हात लावा फक्त, फक्त हात लावा.
असा हात लावा चौक सगळ्या.
या.
तुम्ही इकडे या ना.
इकडे बघ.
या. हा, असू दे, असू दे.
लावा, लावा, लावा.
इकडे बघा. अशोक हिवाळे,
वा.
अशोकराव हिवाळे.
बरोबर, तिकडे घ्या, इकडे.
असू दे, असू दे.
टाळ्या वाजवा जरा. टाळ्याचे कोण कमी करतात? हा कमतरता कोण करता? एवढी युवक आपल्याला, हा युवकाला आपली एवढी संधी देतोय आपण.
इकडे बघा, इकडे बघा ना, इकडे बघा ना काका, इकडे बघा ना. तर डोंबिवली शहर संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी नितीनजी
नंतर देऊ आपण. या तुम्ही आता खाली या. या या.
या दे.
इंगोले,
या खाली होत्या.
नितीन इंगोले यांना डोंबिवली शहर संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येते.
त्यांना येऊ दे खाली.
इकडे बघा ना.
हा, मी बघतो बघतो.
बरोबर ते होते ते आता.
सर्वप्रथम
हा, इथं घ्या, आता घ्या, आता फोटो.
आज मला हे नुसतं पद दिलं नसून ही माझ्या सर्वात मोठी जिम्मेदारी दिलेली आहे सर्वप्रथम म्हटलं तर.
वा वा, व्हेरी गुड.
आणि समाजाच्या कोणावर पण अन्याय वगैरे काही झाला त्याच्यासाठी डोंबिवली शहर आघाडी ही कायम त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि प्लस अजून प्र महिन्याच्या प्रत्येक दुसऱ्या रविवारी डोंबिवली शहराकडून नाही ज्यांच्यावर अन्याय होईल काय होईल त्यांनी तिकडे जनता दरबार आम्ही भरवणार आहे.
जनता दरबार.
आणि जोपर्यंत त्या समस्याचं आवरण होणार नाही तोपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे.
वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. नितीन इंगोलेची प्रतिक्रिया.
आणि ज्यांनी ज्या ज्यांच्यावर समस्या झाला, आर्थिक असो, कौटुंबिक असो, फसवणूक असो, कोणत्याही प्रकारची, त्यांनी आम्हाला येऊन संपर्क करावा. त्यांची गाठ मग आमच्याशी आहे फक्त.
व्हेरी गुड. युवकांचं संघटन, व्हेरी गुड.
शुभेच्छा.
महिला जिल्हाध्यक्ष यांना विनंती करतो की आपले डोंबिवली शहर उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर संदीप पायकराव यांना त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देतात.
या.
मनोजजी बैसाने,
मी पाच मिनिटात फोन करतो तुम्हाला. या मला या द्या, रवी शेटच्या हातात.
डोंबिवली शहर रवी गायकवाड यांना विनंती करतो त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देतात.
नाही, काय काय हा हा फोटो शूट करा, फोटो शूट करा, फोटो.
इकडे बघा.
टाळ्या टाळ्या पडत राहायला पाहिजे. टाळीचा आवाज दिल्ली तक जाना चाहिए.
बरोबर आहे, बरोबर आहे. दिल्ली तक युवकांची.
मोहन डोंबिवली शहरचे या या पदावरती मिलन मिलिंद रोहिमल रोही मिलिंद रोहिमल यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात येईल.
या या डॉक्टर साहेब.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
डॉक्टर साहेब यांच्या हस्ते त्यांना पत्र देण्यात. उपाध्यक्ष म्हणून अक्षय वाटुरे,
ज्यांच्या नियुक्त्या झाल्या ते
इथे बघा, इकडे बघा.
आता सर्व नियुक्तीवाले पुढे.
एक पत्रवारी करा सगळ्यांचे.
ते पत्रवर करा, पत्रवर करा. या असे एवढे नका, असे धरा सगळेजण, वर करा, दाखवा ते.
हा नाही रे, बस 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 धरा.
इकडे बघा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो, पप्पूजी कागदे आगे बढ़ो,
थांबा, फोटो घेऊ, थांबा.
अंकुश गायकवाड, अंकुश गायकवाड.
इकडे बघा, इकडे बघा.
चांगला फोटो द्या जरा. अरे
आज रिपब्ल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीचं मला उपाध्यक्षपद मिळालं आहे. माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये, परत पप्पू कागदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माणिकराव उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली, विकास खैरनार या साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मला काही पद मिळालं आहे त्या पदाचा मी स्वीकार करतो. त्याचप्रमाणे पुढे येणाऱ्या आता निवडणुकीमध्ये जे काही अडचण असेल आपल्या पक्षाला किंवा पक्षासाठी जे काही काम करावं लागेल ते मी माझ्या याने करेल. माझ्या परिवाराने म्हणजे माझ्या मित्रपरिवार, माझी जी कमिटी असेल त्याच्यासोबत मी काम करेल नक्कीच. आणि आपल्या पक्षाला माझा हातभार असेल किंवा मी कसं पक्षामध्ये पक्ष वाढ होईल याची काम घेईल किंवा दक्षता घेईल. जय भीम.
उपाध्यक्ष म्हणून अक्षय वाटुरे.
ज्यांच्या नियुक्त्या झाल्या ते
इथे बघा, इकडे बघा.
आता सर्व नियुक्तीवाले पुढे.
ते पत्रवर करा, पत्रवर करा.
एक पत्रवारी करा सगळ्यांचे.
या असे एवढे नका, असे धरा सगळेजण, वर करा, दाखवा ते.
हा नाही रे, बस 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 धरा.
इकडे बघा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो, पप्पूजी कागदे आगे बढ़ो,
थांबा, फोटो घेऊ, थांबा.
अंकुश गायकवाड, अंकुश गायकवाड.
इकडे बघा, इकडे बघा.
चांगला फोटो द्या जरा.
बाहेर जाऊन काढायला लागतील.
अरे.
अरे इकडनं घे, इकडनं येतोय.
अरे इकडनं येतोय. <laughs>
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीचं मला उपाध्यक्षपद मिळालं आहे. माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये, परत पप्पू कागदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माणिकराव उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली, विकास खैरनार या साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मला काही पद मिळालं आहे त्या पदाचा मी स्वीकार करतो. त्याचप्रमाणे पुढे येणाऱ्या आता निवडणुकीमध्ये जे काही अ, अड- अडचण असेल आपल्या पक्षाला किंवा पक्षासाठी जे काही काम करावं लागेल ते मी माझ्या याने करेल. माझ्या परिवाराने म्हणजे माझ्या मित्रपरिवार, माझी जी कमिटी असेल त्याच्यासोबत मी काम करेल नक्कीच. आणि आपल्या पक्षाला माझा हातभार असेल किंवा मी कसं पक्षामध्ये पक्ष वाढ होईल याची अ, काम घेईल किंवा दक्षता घेईल. जय भीम.
हे घ्या मॅडम आणि ते गुच्छे द्या, गुच्छे द्या ना. हा, पत्र द्या त्यांना. पत्र वाजवा. दयानंद गायकवाड हे वार्डाध्यक्ष म्हणून यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे युवक आघाडीच्या मध्ये.
थांबा का एक सेकंड.
आयरेगाव ज्योतिनगर समतानगर या ठिकाणून दयानंद गायकवाड यांची
सहकारनगर.
वाढ वाढ.
शहर वार्ड अध्यक्ष म्हणून शहर अध्यक्ष आपले विकास खैरनार यांनी नियुक्ती केली आणि त्यांना पाठिंबा देण्याचे आपले अंकुशजी गायकवाड यांचे पुतणे रवी गायकवाड यांच्या सहकार्याने आज ह्या युवकांचा आत्ताच ताडे साहेबांनी सांगितलं की भरती भरती तर आहेच आहे, पण हा पदभारचा जो सोहळा याच्या अगोदर एक दोन वेळेस गायकवाड साहेबांच्या हस्ते इथे झालेला होता. तर आता उघडे साहेबांनी जी धुरा खांद्यावर घेतली आणि त्या धुरा सांभाळायचं काम आपल्या सर्वांच्या परिचयाचे अंकुशजी गायकवाड साहेब यांचे पुतणे रवी गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होते. सगळ्या जे जे पदाधिकारी विकासने ज्यांना ज्यांना पदं दिले त्या सर्वांना महिला आघाडीकडनं एक त्यांची बहीण म्हणून, आई समान म्हणून मी त्यांच्या पाठीशी सदैव उभे आहे. त्यांनी कुठेही डगमग न डगमगता पक्षाचं चांगलं काम करत राहावं, आपापल्या विभागामध्ये आपल्या आपल्या वॉर्डामध्ये वॉर्डची बांधणी करत राहावं. आता उघडे साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले सात आठ नगरसेवक गेले पाहिजेत, तर नक्कीच गेले पाहिजेत. तुम्हाला खरोखर भूतना भविष्य हा बालेकिल्ला आपला घडणार आहे, ह्याच मी आपल्या सगळ्या युवकांना शुभेच्छा देते. जय भीम, जय बुद्ध.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी.